टी जे एज्युकेशन सोसायटीच्या शेठ एन के टी टी वाणिज्य महाविद्यालय आणि शेठ जे टी टी कला महाविद्यालय तेवीस व चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ‘Sonorous: The Voice Within' या आंतरमहाविद्यालयीन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. ही स्पर्धा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच उपप्राचार्य doctor Manoshi Bagchi, I Q A C समन्वयक डॉक्टर हिमांशी मनसुखानी यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. या कार्यक्रमाचे संयोजक डॉक्टर योगेश्वरी पाटील, सहसंयोजक प्राचार्य गीतांजली चिपळूणकर आणि एस एफ सी समन्वयक डॉक्टर सुजाता गडा यांचं मोलाचं योगदान लाभलं. या स्पर्धेमध्ये चाळीसहून अधिक विविध स्पर्धांचा समावेश करण्यात आला होता. ठाणे व मुंबई विभागातील तीस महाविद्यालयांमधून पाचशेपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी नोंदणी करून उत्स्फूर्त सहभाग घेतला, ज्यामुळे संपूर्ण महाविद्यालय परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. या कार्यक्रमासाठी सोमय्या महाविद्यालयाचे माजी प्राचार्य व सुप्रसिद्ध लेखक डॉक्टर नरेंद्र पाठक हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आपल्या प्रेरणादायी भाषणामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अशा आंतरमहाविद्यालयीन उपक्रमांचे महत्त्व अधोरेखित केले. विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट सादरीकरणामुळे, सकारात्मक स्पर्धात्मकतेमुळे आणि सुयोग्य आयोजनामुळे ‘Sonorous: The Voice Within' हा उपक्रम सर्वार्थाने यशस्वी ठरला. प्राध्यापक वर्ग व विद्यार्थी स्वयंसेवकांच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम संस्मरणीय बनला.
आज अ, शेठ एन के टी कॉलेजमध्ये कला महोत्सवसाठी मी आलो होतो आणि हा कला महोत्सव हा विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा आहे. कॉलेजची मॅनेजमेंट, प्राचार्य, सगळे सहकारी शिक्षक यांनी विद्यार्थ्यांकडनं खूप चांगल्या पद्धतीने तयारी करून घेतलेली आहे. कला महोत्सवाच्या प्रारंभीला खालच्या मैदानामध्ये विद्यार्थ्यांनी फ्लॅश शो केला. खूप चांगल्या प्रकारची ऊर्जा विद्यार्थ्यांच्यामध्ये बघायला मिळाली आणि मला असं वाटतं की विद्यापीठामध्ये किंवा विविध महाविद्यालयांच्यामध्ये जे युवा महोत्सव होतात, जे कला महोत्सव होतात, याच्यामधून खरं तर विद्यार्थ्यांचे कला, गुण, नैपुण्य याला खूप चांगली चालना मिळते. So it is a kind of the exercise and efforts to find out the talents and capacity, skills of the students. आज या कला महोत्सवातून विद्यार्थ्यांच्या विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहे आणि या स्पर्धांच्यामधून ज्याला आपण चौदा कला चौसष्ट विद्या म्हणतो, अशा प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन एन के टी कॉलेजचे प्राचार्य आणि मॅनेजमेंटने केलेलं आहे. या कला महोत्सवाला मी शुभेच्छा देतो. माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ नऊ दहा वर्ष या कला महोत्सवाला झालेले आहेत. एन के टी कॉलेजने मध्यंतरी चांगल्या प्रकारचे आयोजन केले. आता क्रीडा महोत्सवसुद्धा पुढच्या आठवड्यात होणार आहे. त्यामुळे ठाण्यातलं एक नामवंत आणि दर्जेदार असं कॉलेज ज्याला म्हणता येईल एन के टी डिग्री कॉलेज, या डिग्री कॉलेजच्या उपक्रमांना मी शुभेच्छा देतो. कला महोत्सवाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. नमस्कार.
नमस्कार, सुप्रभात.
एन के टी महाविद्यालयाचा जो सोनरस हा आंतरमहाविद्यालयीन कला महोत्सव आहे, हा आमचे शेठजी नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या प्रोत्साहनाने आणि प्रेरणाने प्रेरणेने आम्ही दरवर्षी साजर करत असतो. आणि हा उत्स या महोत्सवामध्ये द सालाबादाप्रमाणे दरवर्षी खूप संख्येने इतर कॉलेजेसमधली विद्यार्थी जे आहेत ते विविध कॉम्पिटिशन्समध्ये भाग घेत असतात. आणि यावर्षी साधारण वीसपेक्षा जास्त कॉम्पिटिशन्समध्ये पाचशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग आतापर्यंत नोंदवलेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे त्यांची स्पॉट एंट्री पण आहे, त्यामुळे हा कला महोत्सव आज आणि उद्या जो आहे तर त्याच्यामध्ये अजून एंट्रीज येण्याची त्यांची शाश्वती आहे. या या महोत्सवामधून विद्यार्थ्यांना त्यांच्या गुणांना वाव देण्याची संधी मिळते आणि ते एकमेकांबद्दलचं जे कोऑर्डिनेशन आहे या गोष्टी आणि स्पोर्ट्समनशिप हे या महोत्सवामधून शिकत असतात. याच्यासाठी या महोत्सव आयोजन करण्यासाठी व त्याच्या यशस्वीतेसाठी मी ऑर्गनायझिंग टीमला शुभेच्छा देतो.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही आमच्या महाविद्यालयाने आंतरमहाविद्यालयीन अ, महोत्सव, कला महोत्सव सोनोरस the voice within आयोजित केला आहे. ह्या वर्षी आमचा हा हा आमचा हा जो महा महोत्सव आहे, यामध्ये टोटल आठ कॅटेगरीज आहे, जसं की management event, literary event, media event, performing art event, fine art event, I T events and general event. आणि ह्या आठ इव्हेंटमध्ये आम्ही टोटल थर्टी सिक्स छोटे छोटे इव्हेंट्स आम्ही ऑर्गनाईज केले आहे. ह्या इव्हेंट्समध्ये आम्हाला बाहेरील भ भरपूर वीसपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला आणि पाचशेहून जास्त विद्यार्थी ह्या आजच्या महोत्सवाला रजिस्टर झाले आहे. हा आजचा जो आमचा महोत्सव आहे, यासाठी आम्हाला आमच्या कॉलेजचे प्रिन्सिपल डॉक्टर दिलीप पाटील सर, आमच्या कॉलेजचे मॅनेजमेंट आम्हाला खूप सहकार्य करतात आणि त्यांच्या मदतीने आम्ही हा अ, जो दोन दिवसाचा इव्हेंट आहे तो आम्ही खूप चांगल्या पद्धतीने आमच्या कॉलेजला ऑर्गनाईज करू शकतो. आणि yes, of course, the student of our college, volunteers जे आहेत, आमच्या कला महोत्सव जे स्टुडंट आमचे ऑर्गनाईज करतात, ते खूप एफर्ट्स घेतात हा इव्हेंट सक्सेसफुल करण्यासाठी.